Think globally, act locally या तत्वाला अनुसरून कार्य करणारी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन ही संस्था नवीन उपक्रम आणि देशभरामध्ये प्रचलित असणारी चांगुलपणाची चळवळ यांच्या माध्यमातून समाजाच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी सातत्याने कार्यरत आहे. सध्या फाउंडेशनच्या वतीने Centre of Excellence for Leadership and Governance या खडकी छावणी परिषद, पुणे येथे प्रभावीपणे ही संस्था राबवत आहे. या केंद्राचा उद्देश देशभरातील विविध क्षेत्रांमध्ये नव्या नेतृत्वाला संधी निर्माण करणे तसेच आंतरराष्ट्रीय, शहरी आणि ग्रामीण पातळीवर रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे असाच आहे. या उपक्रमामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे सामाजिक उद्योजकतेवर आधारित आहे. विद्यार्थ्यांना केवळ परीक्षांमध्ये यश मिळवणे एवढ्यावर मर्यादित न ठेवता त्यांनी सामाजिक परिवर्तनाच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून आणि सामाजिक उद्योजकतेच्या माध्यमातून आपले ध्येय साध्य करावे यासाठी प्रेरित केले आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे म्हणाले,
ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनचे जे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये युवकांच्या सर्वांगीण प्रगतीवरती आम्ही भर देत आहोत आणि वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण, फक्त शैक्षणिक कार्यक्रम, दीर्घ शैक्षणिक कार्यक्रम न ठेवता अल्पकालीन कोर्सेससुद्धा आपण सुरू करतो आहोत. त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणून महाराष्ट्रातून पुढच्या एक वर्षामध्ये आपण नर्सिंगमध्ये ट्रेंड झालेल्या 1000 युवतींना, युवकांना आपण विदेशात पाठवण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्याप्रमाणे काम सुरू झालेलं आहे. तर त्याचं प्रशिक्षण जे आहे, कारण युवक इथून जाताना त्यांना भाषा आली पाहिजे, त्यांच्याकडे सॉफ्ट स्किल्स म्हणजे कशा प्रकारे बोलायचं, कशा प्रकारे उभं राहायचं, बसायचं, ज्याला मॅनरिझम म्हणतो, आणि त्या तिथल्या संस्कृतीचा परिचय हाही असणं आवश्यक आहे. तर त्या दृष्टीने प्रयत्न करून आपण विद्यार्थ्यांच्याकडून एकही पैसा न घेता त्यांना अशा प्रकारचं प्रशिक्षण देऊन विदेशामध्ये पाठवण्याचा संकल्प केलेला आहे. याशिवाय सायबर सिक्युरिटी असो किंवा आजकाल ज्याला आपण AI म्हणतो त्या प्रकारचे कोर्सेस असो, तेही आपण देत आहोत. पण आपला मूलभूत जो उद्देश आहे तो समग्र समाज परिवर्तनाचा उद्देश आहे, ज्याच्यामुळे भारत हा एक अत्यंत सुदृढ, चांगल्या अर्थांनी आणि संविधानाची तत्व पालन करणारा देश म्हणून, लोकशाहीचं पालन करणारा देश म्हणून संपूर्ण जगामध्ये ज्याला एक मान्यता मिळेल आणि तो आदराचं स्थान प्राप्त करू शकेल. आपणही जरूर आमच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. ज्ञानेश्वर मुळे.